हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण ब्रेड न वापरता मस्त असं सँडविच बनवणार आहोत, ते पण घरात असणाऱ्या साहित्यामध्ये आणि यामध्ये बटाट्याची स्टफिंग करणार आहोत. तर खूप चटपटीत, साधा, सोपा, यम्मी असा नाश्ता आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका भांड्यात आपल्याला 2 पेला रवा पाहिजे. तर आता 1 पेला रवा टाकून घेतला. आता आणखीन 1 पेला रवा टाकून घेऊया. तर बारीक रवा वापरायचा आहे, जाड रवा असेल तर मिक्सरवरती थोडासा फिरवून घ्या. आता याच्यामध्ये आपण अर्धा पेला दही टाकून घेऊयात. रवा आणि दही मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये आता 1 पेला एवढं पाणी मी टाकून घेते, कारण रवा जास्त आहे त्यामुळे 1 पेला पाणी पुरेसं होईल. आत्ता मिश्रण भिजवण्यासाठी आणखीन पाणी लागलं तर आपण पुढे टाकणार आहोत. तर 1 पेला पाणी टाकून घेतले, व्यवस्थित मिक्स करायचे आणि झाकण ठेवून रवा मुरण्यासाठी ठेवायचे 5 मिनिट. तर मी हे मिश्रण सर्व बाउलमध्ये काढून घेतले, कारण डब्यामध्ये आपल्याला ते शिजवून घ्यायचे त्यामुळे. तर हे सर्व मिश्रण 5 मिनिट चांगलं मुरलेलं आहे. आता हे परत एकदा आपण थोडं पाणी टाकलं याच्यामध्ये आणि हे चांगलं मिश्रण मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, थोडंसं थिकच हे मिश्रण हवं आहे. तर आणखीन थोडं पाणी टाकायचे आणि हे मिक्स करायचे. तर रवा किती पाणी शोषून घेतो त्यानुसार पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर थोडं थोडंच पाणी टाकायचे आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला याची थिकनेस समजत असेल, हे पहा अशा पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे मीठ व्यवस्थित या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर हे सर्व मिश्रण आपण आता बनवून घेतले. तर याच्यातलं अर्धच मिश्रण अगोदर आपल्याला वापरायचे आणि नंतर अर्धं वापरायचे. तर आता सगळ्यात अगोदर आपण याच्यामधलं अर्धं मिश्रण एका भांड्यात काढून ठेवूयात. तर मी डब्यामध्ये यातलं अर्धं मिश्रण काढून घेते आणि बाकीचं मिश्रण या बाउलमध्ये तसंच ठेवते. आपण हे मिश्रण नंतर वापरणार आहोत. तर आता या वाटीतल्या मिश्रणामध्ये अगदी 2 चिमूट म्हणजे थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेते. तुम्ही इनो टाकला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. आपण जे मिश्रण आत्ता यूज करणार आहोत त्यामध्येच इनो सोडा जे काही तुम्ही वापरणार आहे ते टाकून घ्यायचे आणि अर्धं जे मिश्रण काढून ठेवलं आहे ज्यावेळेस आपण ते वापरणार त्यावेळेसच त्याच्यात टाकायचे. अगोदरच सर्व मिश्रणात इनो सोडा काहीही टाकून ठेवायचं नाही. आता इथे मी कुकरचा डबा घेतला आहे, त्यामध्ये तेल लावून घेतलेलं थोडंसं आणि ज्यामध्ये आपण सोडा टाकून घेतला आहे ते सर्व मिश्रण या कुकरच्या डब्यात टाकून घ्यायचे आणि हे शिजवून घ्यायचे. तर मी इथे इडली पात्र घेतले, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून एक स्टँड ठेवायचे. पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की हा कुकरचा डबा ठेवून 6 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचे. तर पाहू शकतात 6 ते 7 मिनिटापर्यंत हे चांगलं शिजलेलं आहे. आता आपण हे थोडंसं थंड होऊ देऊया आणि नंतर पुढची कृती करूया. तोपर्यंत आपण बटाट्याची स्टफिंग करून घेऊ.
तर इथे मी 3 बटाटे घेतलेत, शिजवून साल काढून हाताने असे मॅश करून घ्यायचे आणि काही मसाले घेतलेत. तर 1 चमचा चिली फ्लेक्स, छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि छोटा 1 चमचा धना पावडर टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्ही याच्यामध्ये काळे मिरी पावडर, चाट मसाला आणखी तुमच्या आवडीचे मसाले टाकू शकतात. जेवढा हा मसाला चटपटीत बटाट्याचा बनवणार तेवढाच आपला नाश्ता छान होणार, म्हणजे सँडविच एकदम चटपटीत बनणार. आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. तर बटाटा चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये तुकडे वगैरे राहणार नाहीत, व्यवस्थित हे मॅश करता येईल. तर चमच्याने एकजीव होईपर्यंत आता हे सर्व चांगले जिन्नस आपण मॅश करूया आणि हाताने असं हे पसरवून घ्यायचे, दाबून दाबून हा बटाटा मॅश करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला याची व्यवस्थित लेअर लावता येईल. जे आता आपण मिश्रण शिजवून घेतले त्यावरती आपल्याला या बटाट्याच्या स्टफिंगची लेअर लावून घ्यायची आहे. तर असं हे मिश्रण व्यवस्थित चमच्याने मॅश करून घ्यायचं. तोपर्यंत हे व्यवस्थित मिश्रण थंड झाले पहा आणि चांगलं शिजलेलं आहे, चांगली याला जाळी पडली आहे. तर आपण 6 ते 7च मिनिट शिजवून घेतले. आता आपण पुढची कृती करूयात. तर याच्यावरती जे आपण आता बटाट्याची स्टफिंग केली ती थोडी थोडी ठेवून सर्व बाजूने एकसारखी अशी पसरवून घ्यायची. तर जेवढा बटाटा बसेल तेवढा याच्यावरती टाकून घ्यायचे आणि चमच्याने गोल गोल फिरवून असं बटाट्याची लेअर बनवून घ्यायची आहे. तर जेवढा बटाटा लागेल तेवढा इथे आपण वापरलेला आहे. राहिलेला बटाटा त्यामध्ये तुम्ही पराठे बनवू शकतात किंवा फोडणी देऊन बटाट्याची भाजीसुद्धा बनवू शकतात. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने हे आपण बटाट्याची स्टफिंग सर्व याच्यावरती लावून घेतली आहे. तर एकसारखी ही सर्व लेअर आपण केलेली आहे. आता याच्यावरती आपण दुसऱ्या भांड्यामध्ये जो रवा ठेवला होता ना तो आता वापरणार आहोत. तर बाकीचा सर्व रवा मी ह्या बाउलमध्ये काढून घेतला आहे आणि याच्यामध्ये सुद्धा थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर आपण सुरुवातीला जेव्हा हे सर्व मिश्रण होतं त्यावेळेसच यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तर परत मीठ टाकायचं नाही, फक्त सोडा किंवा इनो थोडासा टाकायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आता याच्यामध्ये व्यवस्थित हा सोडा मिक्स करून घेतला. लगेचच आपण बटाट्यावरती हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचे आणि याचीसुद्धा एक लेअर बनवून घ्यायची. तर पसरवून घ्यायचे आणि सर्व बाजूने एकसारखं हे करून घेऊया. तर इनो सोडा टाकला की लगेचच पुढची प्रोसेस करायची, म्हणजे हे व्यवस्थित ना लगेच शिजायला ठेवता येतं आणि पटकन त्याला जर स्टीम मिळाली तर व्यवस्थित हा हलका फुलका जाळीदार असा नाश्ता तयार होतो. तर सर्व इथे हे मिश्रण मी टाकून घेतले आणि एक लेवल असं पसरवून घेतले. तर आता आपण हा कुकरचा डबा इडलीच्या पात्रात ठेवून घेतला आहे आणि आणखीन याला आता आपण 6 ते 7 मिनिट शिजवून घेऊया. तर झाकण लावायचे आणि मीडियम गॅसवरती हे शिजवून घ्यायचे. तर पाहू शकतात थोड्या वेळाने व्यवस्थित हे शिजलेलं आहे. तर आपला परफेक्ट असा नाश्ता शिजून झाला आहे. आता थोडा वेळ थंड करून घेऊया.
तर थोड्या वेळाने हा नाश्ता थंड झाला की मग आपण कापून घेऊयात. तर बऱ्यापैकी हा नाश्ता थंड झाला आहे, पण एवढा थंड नाही आहे, थोडा आणखीन गरमच आहे. पण मला व्हिडिओ बनवायला खूप उशीर झाला आहे, आणखीन भरपूर असं काम शिल्लक आहे. तर एडिटिंग करायचे, व्हॉइस ओव्हर करायचे आणि मग खूप उशीर झाला, त्यामुळे मी याला गरम असतानाच बाहेर काढते. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पूर्णपणे याला थंड होऊ द्या आणि नंतरच बाहेर काढा, म्हणजे व्यवस्थित हे मिश्रण बाहेर निघलं जाईल. तर हाताने असं साईडला करून घ्यायच्या कडा मोकळ्या किंवा चाकूने असं कडा व्यवस्थित मोकळ्या करायच्यात. आणि आता इथे हा नाश्ता आपण एका ताटामध्ये किंवा असं पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. तर झालं असं की हा नाश्ता सांगितला तुम्हाला तसं की थोडा गरम होता तर निघाला नाही व्यवस्थित, तर मी उलटण्याने थोडंसं त्याला ना असं काढताना उलटण तळाशी टाकलं होतं, तर त्यामुळे थोडासा तो खालून क्रॅक गेला आहे, म्हणजे थोडा तुटला आहे. तर असो, तुम्ही व्यवस्थित पूर्णपणे थंड करा आणि मगच हा नाश्ता बाहेर काढा. तर आता आपण हा नाश्ता कापून घेऊया. तर तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. मी ते सँडविच टाईपमध्ये हा नाश्ता कट करून घेते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही इथे हा नाश्ता कापून घेऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी, जसा पाहिजे तसा. तर तुम्हाला कापताना समजत असेल की किती सॉफ्ट स्पंजी असा हा नाश्ता तयार झाला आहे. आणि हा नाश्ता तुम्ही शेजवान चटणीबरोबर, सॉससोबत किंवा आपण जी इडली डोशासोबत खायला हिरवी चटणी बनवतो त्यासोबत खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. तर आता याचे मी असे हे पीस करून घेतले, तर तुम्हाला ना मी काढून दाखवते किती व्यवस्थित हा नाश्ता बनला आहे पहा. फक्त ते बाहेर काढतानाच व्यवस्थित निघाला नाही, कारण हा नाश्ता गरम होता त्यामुळे. तर एकदम क्लिअर असे याचे पीस निघलेत हे पहा. तर सर्व नाश्ता मी असाच काढून घेते आणि आपण ना याला फोडणी करून फ्राय करून घेणार आहोत थोडंसं, म्हणजे आणखीन ते क्रिस्पी होतील, वरून खायला आणखीन छान लागतील. तर हे पहा, अजिबात ब्रेड न वापरता आपण हे सँडविच बनवलेले आहेत. तर चला आता याला ना मी थोडंसं फ्राय करून घेते. तर अगोदर मी इथे थोडेसे हे पीस ताटामध्ये घेतले 4 आणि आता याला फ्राय करून घेऊया. आता काय करायचे, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये जिरे, मोहरी, कोथिंबीर टाकायची आणि हे दोन्ही साईडने अलटीपलटी करून ना फ्राय करून घ्यायचे. तर टाकल्या टाकल्या लगेचच याला हलवायचं नाही, नाहीतर मग ते पॅनला चिकटलं ना तर व्यवस्थित निघणार नाही. थोड्या वेळ याला एक एक साईड चांगली शेकू द्यायची. शेकलं की व्यवस्थित ते भाजल्यानंतर ना आपोआप व्यवस्थित मोकळं होतं. तर थोड्या वेळ असेच फ्राय करायचे. हे पहा, थोड्या वेळाने व्यवस्थित ते एक साईड चांगली भाजली की मग व्यवस्थित निघले जातात आणि मग थोड्या वेळाने पलटी करून घ्यायची. तर पलटण्याच्या अगोदर वरून थोडंसं तेल लावून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्या साईडलासुद्धा हा नाश्ता व्यवस्थित भाजला जाईल आणि लालसर रंग येईल आणि थोडासा क्रिस्पीसुद्धा होईल. तर आता दुसरी साईडसुद्धा मी पलटी करून घेते आणि दोन्ही साईडने हा नाश्ता आपण फ्राय करून घेतला आहे. तर पाहू शकता किती छान याला रंग आला आहे पहा. तर अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे.
तर दोन्ही साईडने थोडा थोडा वेळ हे फ्राय करून घेतले. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, दिसतंय ना एकदम भारी. तर सर्व नाश्ता मी आता प्लेटमध्ये काढून घेते. असा खरपूस रंग येईपर्यंत अलटीपलटी करून हे भाजून घ्यायचे दोन्ही साईडने. तर एकदम भारी हा नाश्ता दिसतोय. तर चला, सर्व हा नाश्ता प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तर हे पहा, बिना ब्रेडचं सँडविच आपले तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा नाश्ता नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.